वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम. मोडनिंबच्या समर्थ तोडकरीचा वाढदिवस ऊसतोड कामगारांना अन्नदान करून केला साजरा. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील उद्योजक किरणआबा तोडकरी यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस अनावश्यक खर्चाला फाटा देत सामाजिक उपक्रमाने साजरा करीत समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. सुपुत्र असलेल्या समर्थचा वाढदिवस हा स्वतःच्या शेतात ऊस तोडणीसाठी आलेल्या कामगारांसोबत साजरा करून व त्यांना अन्नदान करून समाजापुढे एक प्रकारचा आदर्श निर्माण केला आहे. सध्याच्या युगात वाढदिवस मोठ्या थाटामाटात डीजेच्या तालावर साजरे केले जातात. मोठ्या प्रमाणात अनावश्यक खर्च केला जातो. परंतु या सर्व गोष्टींना फाटा देत किरण आबा तोडकरी यांनी आपल्या मुलाचा समर्थचा वाढदिवस हा स्वतःच्या शेतातील ऊसतोड कामगारांना अन्नदान करून साजरा करीत त्यांनाही आपल्यास आनंदात सहभागी करून घेत एक चांगली सुरुवात केली आहे. या उपक्रमाचे सध्या सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी किरण आबा तोडकरी, समर्थ किरण तोडकरी, विशाल तोडकरी व तोडकरी कुटुंब उपस्थित होते.